नमस्कार.
आज तुम्ही धोबीमळ्यामध्ये प्रचार प्रचार करताय, तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे आत्ता?
एकदम चांगलं आहे.
तुम्ही नगराध्यक्षा मोनिकाताई बाणखेले आणि तसेच भाजपाचे आपले महेश थोरात असे दोन्ही उमेदवार आता तुमच्यासोबत आहेत, त्यांचा प्रचार चालू आहे. तुम्ही काय सांगाल आणि काय आव्हान करणार आहेत?
प्रिय मतदार बंधू भगिनींना माझे नम्रपणे आवाहन आहे की आपण मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आपण न नगर परिषदेला उभ्या असलेल्या सर्व मतदारांना आपण मतदान करा आणि नगराध्यक्षपदासाठी मोनिकाताई बाणखेले, कारण त्यांचे मिस्टर पण उपसरपंच होते, त्यांना त्याचा अनुभव आहे. आता आपण बघितलं की एखादी स्त्री किंवा एखादा पुरुष जेव्हा घरात काहीतरी कामं करत असतो, आता माझंच उदाहरण बघा आढळराव पाटील, तर आम्हाला अनुभव अशासाठी असतो की आम्ही लोकांना भेटत असतो, अनेक समस्या लोक मांडत असतात आणि त्या कशा पुऱ्या होतील त्या आपण बघत असतो आणि महिलासुद्धा घरातून सांगत असतात. माझं तरी उदाहरण आहे की जिथे जिथे मला जेव्हा जेव्हा कुठे काही दिसतं ते मी दादांना लगेच सांगते, इथे तर मी गेलो होते तिथे तिथं लोकांच्या या मागण्या आहेत. आणि मग यावेळेला आपलं केंद्रात पण सरकार आपलं आहे, राज्यात आपलं सरकार आहे, असं असताना आपल्या नगराध्यक्षासाठी आणि आपले जे सतरा उमेदवार आहेत, कमळ चिन्हावरती असतील, रा राष्ट्रवादी पक्ष घड्याळ चिन्हावर असेल, तर आपण त्यांना निवडून अशासाठी द्यायचं की दोन्ही ठिकाणी आपलं केंद्रात सरकार असताना राज्यात सरकार असताना अनेक अनेक निधी आपल्याला मिळतील आणि अनेक चांगलं कामं होतील. आणि जेव्हा मतदारसंघात मी आता फिरते तर अनेक समस्या आहेत. जशी जशी लोकसंख्या वाढते तसे रस्ते असतील, पाणी असतील, आरोग्याच्या समस्या असतील, त्या पुढील काळात पूर्ण होण्यासाठी आपण यांना निवडून दिलं पाहिजे. कारण सगळीकडे आपली सत्ता असताना चांगला निधी आपल्याला मिळेल आणि जास्तीत जास्त कामं होऊन लोकांना चांगला त्यांना आपल्याला आनंद देता येईल, त्यांच्या समस्या पूर्ण होतील, ही माझी नम्रपणे विनंती करायची मतदार बंधू भगिनींना.